सर सरकारने दहशतवादी हल्ला केला त्याचा बदला के घेतलेला नाही एक्स्ट्रा केलेला आहे काय म्हणा चांगली गोष्ट ती घ्यायलाच पाहिजे एकदम आमच्या हल्ला झालेले तिथे घ्यायलाच पाहिजे आणि ते सरकार घेणार त्याच खात्री काय घडलं तुमच्या तुम्ही गेला होता आम्ही जस्ट वरती गेलो होतो काश्मीर रॅलीमध्ये ठीक नाही जस्ट मी एंट्री केली पाच मिनिट पण झाली नसते पाठीमागे असा आवाज यायला लागला फायरिंगचा फायरिंग चावलं आम्ही असा आवाज असेल आम्ही आणखी थोडं तीन चार पावलं आणखी पुढे गेलो परत असे कंटिन्यूअस फायरिंगची आवाज आय लागली आवाज आला मिशन आम्ही दुबई वर्ष मागे बघितलं मागे बघितलं तर ते पब्लिक अशी जॉब कार्ड अशी धाव पोला सुटली त्याच्या आम्ही पण म्हणजे आम्ही धाव सुटलो फायरिंग कंटिन्यू चालू आम्ही बेफाम धावतो पब्लिकाने जमली होती आम्ही जाऊन तिथे आम्ही बसलो तिथे बसलो तिथे तिथे आलो जवळ काही मिनिटातच हिंदू कोण कोण आहे इधारचे सर्व तिथे सर्व घाबरलेले होते सर हात जोडत होते काही बोलत नव्हते आमच्या समोरच तिघांना पार्टीजन त्यांनी शूट केलं आम्ही आणखी घाबरलो परत म्हणाला की हिंदू कोण कोण आहे इधारचे कोणता हे करत नाही जेव्हा त्याने एकदम फायरिंगची गोळी माझ्या मानेला लागली लागलीच्या एकदम तुला माझं डोकं असं छान असं हे झालं आणि सांगत मी आपलं बेशुद्ध झाले काही नॅचरल काय कटलं ते मला माहिती बेशुद्ध झालो काही तासानंतर मला ती शुद्ध आली शुद्ध आली फक्त मिशिस इथे नव्हती आणखी घाबरलो टेन्शन मध्ये काय झालं काय तिथे बघितलं सगळे बॉडी सगळं पडलेले होते या साईडला साइडला बघितलं तर पूर्णपणे बॉडी पूर्ण सगळं पडलेल्या होते बॉडी खराब अनुभव तुमची काय इच्छा होती किंवा हे सगळं काय झालं बदला बदला घ्यायलाच पाहिजे आम्ही त्याच्या नव्हतो घोडेवाला आला त्यांनी मला आपलं पाणी दिलं तिथे आणि त्याने म्हणतात त्याने बाहेर घेतलं गरियाच्या बाहेर नेलं त्याने आपल्या पाठीवर बसून सुदैवाने एक समर्थ कृपा म्हणून या हल्ल्यातून मी एकटाच फक्त या गोळी लागून फक्त मी वाचले सगळी कृपा म्हणून वाचलेली तुम्हाला तिथे काय भांडलं सरकारला चांगली गोष्ट आहे करायलाच पाहिजे आणि आर्मी पण घेणार आहेत आणि ते सारखं ते घेणारच आहेत ज्यांनी जिथे हॉस्पिटल ऍडमिट होतो ते त्यांचं जे चाललं होतं त्यांनी जे घेत तर ते घेणारच आहे या ऑपरेशनला सिंदूर हे नाव दिलंय त्यांनी त्यांनी म्हणजे हल्ल्यामध्ये कित्येक जणांचं सिंदूर पुसलं गेलं आहे होय होय कारण त्यांनी लेडीजचं टार्गेट नाही केलं जे सर्व ते जेंट्सला त्यांनी मारलं त्यांनी ऑपरेशन सिंधूर नाव दिले काय म्हणावं बरोबर आहे नाव बदलाय बरोबर आहे चालू पण त्याने बऱ्याच जणांचे त्यांचे सौभाग्य ठरवून घेतलेले बरोबर काय म्हणाल अजून सरकारने काय करायला पाहिजे कशा पद्धतीने थोडंसं ऍक्शन घ्यायला पाहिजे सरकार घेईल आता तर तक्क वादच नाहीये